City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्रभर गाजत असलेल्या जिल्हा सामान्य रुग्णालय वादग्रस्त बहुचर्चित भांडारपाल प्रकाश बोते, राहणार अकोला यांच्या करोडो रुपयांच्या भ्रष्टाचारा प्रकरणात विभागीय चौकशी समिती प्रमुखांनी दिलेल्या अहवालात नियमांचं सर्व उल्लंघन सिद्ध झाल्यास पुढील कारवाईसाठी आरोग्य विभागाला पत्रव्यवहार देखील करण्यात आले. त्यामुळे प्रकाश बोते नोकरीतून बडतर्फ होणार असून त्यांची भ्रष्टाचारातून कमावलेली करोडो रुपयांची चलअचल संपत्ती देखील जप्त होणार आहे. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयातील महाभ्रष्टाचारी प्रकाश बोते मूळ चालक नंतर कनिष्ठ लिपिक पद मिळवून घेतलेल्या बोथेंवर विभागीय चौकशी अहवालात गंभीर प्रकारचे आरोप करण्यात आले. विधी कालावधी आणि शासकीय रकमेचा अपहार, खरेदी घोटाळ्याचे गंभीर स्वरूपाचे आरोप असल्यानं या प्रकरणाचा सखोल अभ्यास करण्यात आलाय. प्रकाश बोते कनिष्ठ लिपिक निलंबित. सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे कनिष्ठ लिपिक भांडारपाल पदावर 24 जानेवारी 2019 पासून ते 12 जानेवारी 2024 पर्यंत निलंबित होईपर्यंत कार्यरत असून त्यांच्याकडे सामान्य रुग्णालय बुलढाणा येथील भांडार विभागाचा कार्यभार असताना तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक 21 सप्टेंबर 2021 ते 25 सप्टेंबर 2021 तसेच नागपूर लेखा विभागाने केलेल्या लेखा परीक्षणात दिनांक 7 मार्च 2022 ते 11 मार्च 2022 कालावधीत गैरहजर राहून रेकॉर्ड दाखवला नाही. अशा प्रकारे दोन वेळा गैरहजर राहून वरिष्ठांच्या आदेशाची अवहेलना केली, शिस्तभंग केला, शासनाचे आदेश पाळले नाहीत याचे विशेष लेखा परीक्षण करण्यात आले. सदर लेखा परीक्षान्वये सेंट्रल पाईपलाईन कामामध्ये कार्यालयीन फर्निचर, कूलर्स, इलेक्ट्रॉनिक मोटर इत्यादी बेकायदेशीर खरेदी, स्थानिकरित्या छपाई काम करून घेणं, बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट सिस्टीम खरेदी, व्हेंटिलेटर खरेदी, ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर, स्प्रे पंप देखील निविदा 2190 आणि त्या अनुषंगाने खरेदी, मोबाईल एक्सरे युनिट खरेदी, डायलिसिस मशीन खरेदी, हाफकिन बायोफार्मास्युटिकल्स यांच्याकडून खरेदी न करणं, विहित रकमेचे मुद्रांक शुल्के भरून करारनामे न करणं, खरेदीबाबतचे नसती आणि कागदपत्रे अपूर्ण उपलब्ध करून देणं, जड संग्रह नोंदवही मध्ये सर्व जडवस्तू संग्रहात नोंदी न घेणं, भांडाराची सहामाही आणि वार्षिक पडताळणी न करणं आदींमध्ये भांडार विभागाचा कार्यभार असताना खरेदीमध्ये बोतेनं अनियमितता केली आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात पात्रता नसताना नेहमी चर्चेत असलेले वादग्रस्त निलंबित भांडारपाल प्रकाश बोते, राहणार हल्ली मुक्काम अकोला यांच्यावर कारवाईत जो कोणी वरिष्ठ अधिकारी वाचवण्याचा प्रयत्न करत असेल त्याचाही उलगडा आम्ही करणार. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.
संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.